विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच संपलं आहे. या अधिवेशनात जनहिताचे असे कितीसे प्रश्न विचारले गेलेत हे काही दिवसांनी सेशन रिपोर्ट जो तो येतो ना, तो येईल महाराष्ट्र विधानसभेच्या वेबसाईटवर, तेव्हा पाहता येईल आपल्याला. पण या बजेट सेशनच्या काळात अनेक मुद्दे वादग्रस्त पद्धतीनं हाताळले गेलेत. काही विषय हे जाणीवपूर्वक उकरून काढले गेले. अगदी राहुल सोलापूरकरपासून सुरू झालेला खेळ प्रशांत कोरटकर वाया अबू आझमी करत करत औरंगजेबाच्या कबरीपर्यंत पोचला. गंमत म्हणजे औरंगजेबाच्या कबरीला तोडणं राहिलं दूर, या कबरीच्या प्रतिकात्मक दहनाच्या कार्यक्रमांमुळे नागपुरात हिंसा भडकली, दंगली पेटल्या. मुसलमानांनी त्यांच्या भावना दुखावल्याचं कारण सांगत नागपूरच्या महल आणि चिटणीसवाडा परिसरातल्या हिंदूंची घरं, त्यांच्या गाड्या या टार्गेट केल्या. पोलीसकर्मींना जखमी केलं, महिला पोलिसांच्या आबरूवर हात टाकला. या सगळ्या गोष्टी विधानसभेचं अधिवेशन सुरू असतानाच का केल्या जातात, का होतात, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण मी स्वतः एका आमदाराकडे त्यांचा PA म्हणून 1995पासून पुढे काही वर्ष काम केलेलं आहे. अनेक अधिवेशनं मी प्रेक्षक गॅलरीतून पाहिलेत, अनेक आमदारांची भाषणं ऐकलीत. मुंबईतल्या रमाबाई आंबेडकर नगरातल्या तो काय जो हिंसाचार झाला होता, त्यानंतर पोलिसांचा गोळीबार, मनोहर कदम नावाच्या पोलीस इन्स्पेक्टरचं निलंबन, या सगळ्या गोष्टींवर सभागृहात चर्चा घडताना जे रणकंदन माजायचं, कांद्याचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांचे विविध प्रश्न असो, यावरून सभागृहात जो गदारोळ व्हायचा, चर्चा व्हायच्या, खडाजंगी व्हायची, हे सगळं मी अनुभवलेलं आहे, ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे. डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात सगळीकडे गारीगार असतं, म्हणजे गारेगार वातावरण असतं. त्या नागपूरला तसे हे असले हंगामे जे मुंबईत होतात ते कमीच व्हायचे, पण जे झालेत ना ते दमदार होते. तिथेही असे बरेच हंगामे झालेले आहेत. या सभागृहात जो मंत्री घेरला जातो त्याचा प्रतिकार कसा असतो, त्याच्या खात्यावर झालेले आरोप किंवा ठपके हे जे ठेवलेले आहेत विरोधकांनी, ते फेटाळून लावताना हा मंत्री कसा आणि किती अभ्यासपूर्ण पद्धतीनं विरोधकांना भिडतो, हे खरं तर याची देही याची डोळा पाहणं खरंच रंजक असतं. आता जसं मी या अधिवेशनातल्या काही मुद्द्यांवर बोललो की शिवरायांचा अपमान करून गायब झालेल्या कोरटकरचा विषय तेव्हा सभागृहात निघाला जेव्हा अबू आझमीनं औरंग्याची भलामण केली आणि संतप्त सत्ताधारी आमदारांनी मग या औरंग्याची कबरच महाराष्ट्रातून उखडून टाका असा आग्रह धरला आणि मग वातावरण तापत गेलं. भारतीय जनता पक्षाचा जहाल हिंदुत्ववादी चेहरा बनू पाहणाऱ्या आमदार मंत्री नितेश राणेंची काही वक्तव्य ही मुसलमानांना आक्षेपार्ह वाटली. आता मुसलमानांना जर का आक्षेपार्ह वाटली तर समजू शकतो त्यांच्याबद्दल होती, पण या एका वोट बँकेचं सभागृहात प्रतिनिधित्व करणाऱ्या काही आमदारांपैकी मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जे काही मुद्दे सभागृहात उपस्थित केले त्यानंतर त्याच्यावरून आश्चर्य वाटतं की ह्यांना का वाईट वाटतं.
आता त्यांना जितुद्दीन वगैरे बोलतात ती गोष्ट विनोदाने उपहासाने घ्या. आता ते हे जे मुद्दे आव्हाडांनी मांडले ते खोडून काढताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आव्हाडांना काही उदाहरणं वानगी दाखल दिली. हा जो काही प्रश्नोत्तरांचा सवाल जवाबांचा सामना झाला त्यातून कोण कुणाला भारी पडलं वगैरे हे लांब राहिलं, पण मला एका गोष्टीचं समाधान वाटलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कुठला असला मुद्दा, कुठला विषय जो देवेंद्रजींनी आवर्जून मांडला ज्यामुळे मला समाधान वाटलं, सांगतो मित्रो. काल परवाच त्या कुणाल कामरा नावाच्या एका स्टँडअप कॉमेडियनच्या वादग्रस्त गाण्यावरून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा पुढे आलाय. कुणाल कामराने जे विडंबनात्मक गाणं सादर केलं त्यावर संतापून शिवसैनिकांनी त्याचा स्टुडिओ फोडला, तिथं मोडतोड केली. आता शोध सुरू आहे त्या कुणाल कामराचा. तो जर का शिवसैनिकांच्या हाताला लागला तर त्याची रंगपंचमी ठरलेली आहे. या गाण्यात असं काय होतं की जे सरकारला झोंबलं, शिंदेंना गद्दार म्हटलं तर काय झालं, तुम्हालाच मिरची का लागली, असे बायकी प्रश्न काहींनी विचारलेत. तर आव्हाडांना लागलीच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि संविधान आठवलं, बाबासाहेबांचं संविधान. तर त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाविकास आघाडीच्या सत्ताकाळातले काही नमुने वाचून दाखवले, जिथं सरकारविरोधात कोण काहीतरी बोललेलं आहे, जे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लेबलखाली खपून जाऊ शकत नव्हतं, म्हणून मग त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाया झाल्या. निखिल भामरे, केतकी चितळे, समित ठक्कर अशा कित्येकांची नावं देवेंद्रजींनी वाचून दाखवली. महत्त्वाचं म्हणजे कुणाल कामराला धरून हाणणार हे जवळपास निश्चित आहे म्हटल्यावर जे गळे काढू लागलेत ना आता, त्यांच्यापैकी जितेंद्र आव्हाडांना देवेंद्रजींनी एका प्रकरणाची, एका नावाची आठवण करून दिली, anant karmuse.
Awhad साहेब, काही नावं तुम्हाला आठवतात का? निखिल भामरे, सुनैना होले, समित ठक्कर, केतकी चितळे, परेश बोरसे, सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा, कंगना रणावत, नारायणराव राणे, अर्णव गोस्वामी, राहुल कुलकर्णी, राहुल झोरी. आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल, anant karmuse.
खुद्द देवेंद्रजींनी आव्हाडांना अनंत करमुसेचं प्रकरण याची आठवण करून दिली. करमुसेंना जितेंद्र आव्हाडांच्या बॉडीगार्ड्स आणि शिपायांनी त्यांच्या बंगल्यावर नेऊन केलेली मारहाण आठवते. मविआच्या सत्ताकाळात गृहनिर्माण मंत्री असणाऱ्या आव्हाडांनी आपल्या सत्तापदाचा गैरवापर करत एका सामान्य नागरिकाला त्याच्या घरातून उचलून आपल्या बंगल्यावर आणलं आणि जीव जाईपर्यंत अमानुषपणे मारलं. अनंत करमुसेंच्या हट्टापायी केस बनली. दुसरा कोणी असता तर मार खाऊन मेलाच असता, जगला वाचला असता दुसरा कोणी तर या सत्ताधाऱ्यांच्या नादी लागलाच नसता. मरणाच्या दारातून सुटलो हेच खूप झालं असं म्हणत तो माफी मागून गावाला वळसा घालून निघून गेला असता. पण करमुसे हा धारकरी गडी, आदरणीय भिडे गुरुजींचा पट्टशिष्य, त्यांना आव्हाडाला हिसका दाखवला. कायद्यानं पुरावे आणि साक्षी तपासल्या, आव्हाड यात दोषी आढळलेले आहेत. या प्रकरणातल्या एका महत्त्वाच्या साक्षीदारानं, आव्हाडांच्या बॉडीगार्ड पोलीस शिपायानं आता सगळं संपलं आहे आणि आपण ज्या मारहाणीत सामील होतो ती सिद्ध झाली आहे, त्यामुळं गुन्हा दाखल झाला आहे. आपली नोकरी जाणार, आपलं आयुष्य बर्बाद होणार या भीतीनं त्यानं रेल्वेखाली उडी मारत आत्महत्या केली असं दाखवलं जात आहे. आता ह्या ज्या पोलीस शिपायाने आत्महत्या केली आहे त्याच्या मृत्यूमागे, त्याच्या ह्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण असेल याचा फारसा सखोल तपास झालेला नाही. कारण तो जो पोलीस शिपाई होता तो एक कबड्डी प्लेअर होता, कबड्डीच्या टीममधून खेळत असायचा आणि तो स्पोर्ट्स कोट्यातून पोलिसात नोकरीला लागलेला आहे. आता हा जो खेळाडू आहे, कबड्डी खेळाडू, तो किती जिंदादिल आणि असा हसतमुख आणि आल्या प्रसंगाला सामोरा जाणारा होता याबद्दल त्याच्या काही मित्रांकडूनच मी त्याच्या कहाण्या ऐकलेल्या आहेत. मग असा हा माणूस असा या छोट्या मोठ्या कारणामुळं नोकरी जाईल, कुटुंबाचं काय होईल या भीतीनं रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या करेल? तर पोलिसाने आत्महत्या केली, पण आव्हाड काय आत जात नाही. कोर्टात ही केस भरभक्कम पुराव्यांनिशी तयार असताना दोषी आमदार डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड यांना गजाआड टाकायला काय अडचण आहे? हा एक साधारणसा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. सध्याच्या सरकारमधलं गृह खातं हे फडणवीसांकडे आहे. खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis हे गृहमंत्री आहेत. मग त्यांचे हात कोणी बांधून ठेवले आहेत की ते सभागृहात या विषयावर बोलत नाहीत, बाहेर कोणी त्यांना प्रश्न विचारत नाही. सोशल मीडियावर काही लोक उगाच फडणवीस विरोधाचा सूर लावून बसलेले आहेत. त्यातले काही लोक या विषयावरून देवाभाऊंना बोल लावतात. पण अनंत करमुसेंना झालेली मरणप्राय अमानुष मारहाण सत्तेत बसलेले लोक विसरलेत की काय हेच कुणाला कळत नव्हतं. कोर्ट केसच्या प्रत्येक तारखेनंतर सकारात्मक काहीतरी घडतंय, काहीतरी सकारात्मक घडामोडी घडतायत. आव्हाड दिवसेंदिवस अधिकाधिक गुंतत जात आहेत, जे जात होते जात आहेत, पण त्यांना आजच्या क्षणापर्यंत अटक करण्याइतपत ही कारवाई पुढे सरकलेली नाही आहे का, हाच प्रश्न जनतेला पडलेला आहे. दुसरं म्हणजे जोवर देवाजीच्या मना येईना तोवर इथलं पान देखील हलेना असं असताना आमचे देवाजी म्हणजे devendra fadnavis anant karmuse या आमच्या धारकरी भावाला विसरले की काय असंच आम्हाला वाटू लागलं होतं, कारण काहीच होत नाही आहे. पण देवेंद्रजी अनंत करमुसेला विसरलेले नाही आहेत, तर जेव्हा त्यांना विरोधकांना ठोकण्यासाठी हातात काही ठोस असं लागतं तेव्हा तेही नावं घेतात. करमुसे हे नाव अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मावा आघाडीचा अमानुष हल्ला होता हे सातत्यानं जाणीव करून देणार असताना हा जीवघेणा मार सहन करणाऱ्या करमुसेंचं एका वेगळ्याच मानसिक तणावातून गेलेल्या करमुसेंच्या घरच्यांचाही विचार आपल्या सत्ताधाऱ्यांनी करू नये याचा आश्चर्य वाटतं. निवडणूक असो की विरोधकांना ठोकणारा प्रचार, तेव्हा काही विक्टीम कार्ड्स फेकले जातात. निखिल भामरे, केतकी चितळे, anant karmuse, पण यांच्यावर झालेल्या अत्याचारांचा बदला घेण्याची वेळ जेव्हा आली आहे तेव्हा सरकार विस्मृतीच्या भोवऱ्यात का अडकलंय, का विसरला त्या लोकांना? anant karmuse तर अजिबात विसरता कामा नये आणि देवेंद्रजी हे करमुसेंना विसरलेले नाही आहेत, नाव लक्षात आहे.
ते नाव आव्हाडांना डिवचण्यासाठी त्यांनी सभागृहातही उच्चारलं. पण ह्या पलीकडे लाडके देवाभाऊ काही करणार आहेत का? तुम्ही करमुसे हे नाव विसरणार नाही. तुमची स्मरणशक्ती तेज आहे. कोणाचाही बदला घ्यायला नाही तर राज्यात बदल घडवण्यासाठी तुम्ही सत्तेत आलेला आहात असं म्हणता, पण तुम्ही मागच्या 100 दिवसात बरेच छोटे मोठे बदले सहज घेऊन मोकळे झालेला आहात. हे माझ्यासारख्या कित्येकांनी बरोबर हेरलं आहे आणि त्याबद्दल तुमचं अभिनंदनच. ज्यांचा ज्यांचा तुम्हाला करेक्ट कार्यक्रम करायचा होता त्यांचा त्यांचा परफेक्ट कार्यक्रम झालेला आहे, तुम्ही केलेला आहे. पण त्याही पलीकडे करमुसेंसारखी प्रकरणं आहेत ज्यांचा सोक्षमोक्ष लावलात तर महाराष्ट्रातल्या हिंदूंना आणि तुमच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्यांना आनंदच होईल. मित्रो, anant karmuse प्रकरण हवेत विरलं का, सेटलमेंट झाली का, असे जे प्रश्न तुम्ही मला कमेंट्समधून विचारता, व्हॉट्सअप करता, त्यावर उत्तर हेच आहे की सेटलमेंट करमुसेंकडून तर निश्चित झालेली नाही आहे. कारण आमचा भाऊ माघार घेणाऱ्यातला नाही आहे, तो एकटाच नडला होता, अजूनही एकटाच नडतोय आव्हाडला. पण कोर्टाच्या रिमार्कनंतरही आव्हाडला हात लावू शकत नाहीत. त्या सरकारी अगतिकतेबद्दल मला फारसं ठाऊक नाही. मला तर वाटलं निवडणुका संपल्या, फडणवीस करमुसेंना विसरले, पण नाही नाही, देवेंद्रजींना अद्याप करमुसे हे नाव आठवतंय आणि ते आव्हाडांना त्याची आठवण ठेवा असं सांगतायत. हेही नसे थोडके. आज ना उद्या हा ममद्या आज जाईल अशा अपेक्षेसह मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.